हिंददीचादर श्री गुरू तेग बहादूर यांच्या साडेतीनशेवा शहीदी समागम वर्षानिमित्त देशभर विविध प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. नमस्कार, मी रुचेश जयवंशी, सचिव अल्पसंख्याक व औकाफ विभाग, महाराष्ट्र शासन. आता आम्ही आमचे शास आमचे महाराष्ट्र शासनमार्फत जे श्री गुरु तेग बहादूर यांच्या साडेतीनशेवा शहीदी समागम या पूर्ण राज्यभरात आयोजित करत आहोत, त्याच्याबद्दल मी काही माहिती सांगणार आहे. आणि गुरु तेग बहादूर हे शीख समाजाचे नववे गुरु आहेत आणि यांच्या मानवाधिकारांच्या सुरक्षेसाठी त्यांनी बरेच काही कामं केले आहेत. आणि फक्त शीख समाजाचे गुरु नसून यांनी पूर्ण समाजाचे सर्व जे जे भाग आहेत, वेगवेगळे समाज जे आहेत त्यांना एकत्र आणण्याचं जे काम केला होता, तर त्याच्याबद्दल जे आम्ही त्या त्याच्याबद्दल जे आम्ही आता हा हे जे कार्यक्रम आयोजित करतो करत आहोत महाराष्ट्रभरात, हा पूर्ण देशभरात जे कार्यक्रम आयोजित होत आहे त्याच्यापेक्षा वेगळा आणि खूपच सुंदर एक असा उपक्रम आम्ही इथे राबवत आहोत. या राज्यामध्ये असणारे सहा जे समाज आहे, बंजारा, लवाना, मोहियाल, शेख, सिकलीगर, सिंधी, हे असे सहा समाजांनी मिळून गुरु तेग बहादूर यांच्या प्रेरणेने यांचे यांच्याकडनं मिळालेली जे काही ज्ञान होता त्या पा त्यातून जे काही या समाजामध्ये घडवून आणला, हे सगळं समोर आणण्यासाठी आम्ही प या आमच्या राज्यामध्ये साडेतीनशेवा शहीदी समागम या याचा आम्ही पूर्ण वर्षभरासाठी आम्ही एक नियोजन असा केला आहे. आणि त्यातले जे तीन प्रमुख कार्यक्रम आहे ते नागपूर, नवी मुंबई तसेच नांदेडमध्ये होणार आहेत. आणि त्यात देशातले माननीय पंतप्रधान तसेच माननीय गृहमंत्री आणि उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री यांची उपस्थितीत हे तीन कार्यक्रम होणार आहेत. आणि असे कार्यक्रम पूर्ण देशभरात कुठेही आतापर्यंत झाले नाही. आणि महाराष्ट्रात महाराष्ट्राचा जे गुरु तेग बहादूर यांच्याशी जे एक अटूट एक नाता आहे, तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते समोर येणार आहेत. तर माझी सर्व नागरिकांना महाराष्ट्राचे आणि देशातले यांना विनंती आहे की सर्वांनी पुढे येऊन आणि पूर्ण म मनापासून या कार्यक्रमात सहभाग घ्यावा आणि श्री गुरु तेग बहादूर यांच्या जे समाजासाठी, देशासाठी जे योगदान राहिलं आहे त्यांचा आदर सादर करावा. धन्यवाद.